जय जवान जय किसान. महिलांच्या खात्यावरती 2330 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या कोणत्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करा आणि शेजारील जी बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला ऑलवर ठेवायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून योग्य ती माहिती आणि अचूक माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेत पोहोचली जाते. तर महिलांना लाडकी बहीण योजना मिळते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण कोणत्या महिलांना हे 2330 रुपये मिळणार याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, माहिती समजून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळतोय की नाही. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ. तर सर्वप्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना जे 1500 रुपये दिले जातात हे सर्वांनाच माहिती आहेत. जवळपास सर्वांना म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात नावाजलेली आणि गाजलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात, पण कोणत्या महिलांना 2300 रुपये मिळणार आहेत याची उत्सुकता तुमच्या मनात असेलच. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1.5 म्हणजे वर्षाला 18,000 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा केले जातात. आता सरकार महिलांसाठी वेळोवेळी नवनवीन योजना आणत आहे. आता याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वांना माहिती आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी जानेवारी महिन्याचा हप्ताही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. म्हणजे 26 जानेवारीपर्यंत आता झाला नसेल, काही ना जमा होतील. तुम्हाला जमा झालेत की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर कोणती अशी योजना आहे की ज्या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावरती पैसे येतात? तर त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर सरकारने एक योजना त्याच वेळी आणली होती, पण त्यांच्याकडं कोणाचं लक्ष नाही आहे, ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. आता ही अन्नपूर्णा योजना काय आहे? तर अन्नपूर्णा योजना ही फक्त त्याच महिलांना दिली जाणार आहे किंवा त्याच महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे ज्या महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मिळालेले आहे. आता उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना ज्या ज्या महिलांना गॅस सिलेंडर मिळाले त्यांनी आपली eKYC केली किंवा त्यांनी त्या आपले जे बँक खाते होते ते DBTC link केले, त्या महिलांना सरकार वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आहे. आता 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आहे, त्याचे पैसे जवळपास 830 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर पर गॅस सिलेंडर सबसिडी 300 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 509 रुपये असे काहीतरी येतात, असे एकूण 830 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत.
आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आणि अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणारे 830 रुपये, एकूण 2330 रुपये हे महिलांना मिळणार आहेत. आता हे कोणत्याच महिलांना मिळणार असं का सांगितलं आहे? कारण काही महिलांनी आत्तापर्यंत आपली eKYC केलेली नाही, त्यांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही. तुम्ही जर तुमची eKYC केली नसेल तर लवकर आपल्या गॅस एजन्सीचा संपर्क साधा, कारण 830 रुपये हेही तुम्हाला मिळणार आहेत आणि 1500 रुपये असे 2330 रुपये हे महिलांना मिळणार आहेत. तर लवकरात लवकर जर पुरुषांच्या नावावरती गॅस सिलेंडर असेल तर ते लवकरात लवकर महिलांच्या नावावरती ट्रान्सफर करा, कारण या योजनेचा लाभ हा सरकार देते, तर त्या योजनेचा लाभ तुम्ही नक्कीच उचलला पाहिजेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 आणि अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे 830 असे एकूण 2330 रुपये हे महिलांच्या खात्यावरती आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तर झालेत, आता गॅस सिलेंडरचेही जमा होणार आहेत. असे एकूण महिलांना 2330 रुपये हे मिळणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि या योजनेबद्दल तुम्हाला माहिती होतं की नाही हेही सांगा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.